लायनर घेतले, किट घेतले आणि सिग्नलचा एवढे वस्तू घेतले.
65 का होल्डर -35, 450 रुपये.
आता बिलिंग चालू आहे, बघू. 450 रुपये झाले, 450 रुपये. इथे या स्वस्त भेटतं जमनवाल्याच्या इथं. आधी पण माझी व्हिडिओ बघितली असेल तुषारच्या सोबत, तुम्हाला सांगितलं जमनचं दुकान आहे बघा. सर्व काही स्पेअर पार्ट अवेलेबल आहे तिथं, सर्व रिक्षाचे. आणि बाजूला जमनवाला दुसरा आहे ना तिकडे, तिकडे टू व्हीलर वगैरे त्याचे स्पेअर पार्ट भेटतात.
काम चालू आहे आमचा वरती, बाथरूमच्या वरती लावायचं डायरेक्ट स्लायडिंगवाले आहेत. त्या साईडला तर लावले बघा पिंक पिंक या बाजूला, तर या बाजूला सुद्धा काम चालू आहे, बघू शकता. झाल्यावर तुम्हाला दाखवतो पूर्ण.
Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो ठाण्याला जायला, काय काम आहे. आणि नल बघा चालू ठेवले आणि बोलतात पाणी नाही भेटत. काय बोलणार अशा लोकांना, कामाला जातात आणि नल चालू ठेवून जातात, मग प्रॉब्लेम होतो. चला बघू. अरे आलाय रिक्षामध्ये खाली, आम्ही तिघच आहोत, दोघं हेतिंग आहोत. बघू कोण कोण आहे. अजय येत असेल तर माहीत नव्हता. बघा रिक्षा पोचतोय इथं भाई. चला तर काही घाई घाई म्हणजे निघालो, तर निघालो तेव्हा दाखवायलाच नाही भेटलं. आता आलोय पोहोचलो होता वाय जंक्शनच्या इथं समोर, वाय जंक्शन पुढे आहे. हरेश मी आणि अजय तिघ जण आलो. कशात झाले मला, आम्हाला दोघांना काय माहीतच ना, त्या घेऊन चालले. पहिलं वाटतं मुंब्र्याला जायचं आहे, मुंब्र्यावरून काय दुसऱ्याकडे ठाण्याला काय काम आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. आणि कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक पण करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढे आता मुंब्र्याला गेलो. काही पोहोचलो जमनवाल्याजवळ. त्याच्या आधी पण व्हिडिओ बघले असेल, तुषारच्या सोबत आलेले जमनवाला. सर्व स्पेअर पार्ट भेटतं इथं. बघू हरेश गेले काहीतरी त्याचा लायनरचं काम आहे ना, तो स्पेअर पार्ट घ्यायचा आहे. आणि एक आवाज येत होता कट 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 कट, त्याचा काहीतरी घ्यायचा आहे. बघू काय घेतो तो आणि आपल्याला पुढे मग दाखवतो तुम्हाला मी.
Sound
liner घेतले, किट घेतले आणि सिग्नलचा एवढे वस्तू घेतले.
65 का होल्डर -35, 450 रुपये.
आता बिलिंग चालू आहे, बघू. 450 रुपये झाले, 450 रुपये. इथे या स्वस्त भेटतं जमनवाल्याच्या इथं. आधी पण माझी व्हिडिओ बघितली असेल तुषारच्या सोबत, तुम्हाला सांगितलं जमनचं दुकान आहे बघा. सर्व काही स्पेअर पार्ट अवेलेबल आहे तिथं, सर्व रिक्षाचे. आणि बाजूला जमनवाला दुसरा आहे ना तिकडे, तिकडे टू व्हीलर वगैरे त्याचे स्पेअर पार्ट भेटतात. काहीच बघू शकता आमच्या इथला सस्ता सीलिंग कलवा, कलवा ब्रिज. आणि आता आम्ही जुन्या कलवा ब्रिज आहोत. मस्तपैकी चाललोय ठाण्याला. बघू आता काय काम आहे. पर्सनल असेल तर दाखवणार नाही, आणि शेवटपर्यंत बघत राहा. दाखवतो आता ठाण्यामध्ये जस्ट पोहोचणारच आहे. काहीच मस्त पूजेचं सामान सुद्धा घेतला मी, आणि मला कपडा पाहिजे होता तो. आणि अजयनी शर्ट घेतले.
जास्त काय नाही, दुसरा होता ते तुम्हाला पर्सनल ते तुम्हाला सांगू शकत नाही. आता हा मसालावाल्याच्या गल्लीमध्ये आहे, मसाला होता घ्यायचा होता पण मम्मीला नाही आणला, जाऊन दे. चला आपण नेक्स्ट टाइम परत येऊ मसाल्यासाठी.
नेक्स्ट टाइम याच्यापेक्षा मला भाडा दे ना, मी थांबता जरा.
बोलतो मसाला घे बोलतो, आता बोलतो मी मला भाडा दे, <laughs> नाहीतर बोलतो मी पैसे देतो आणि तू मसाला घे.
ते नारळ बा औषध 35 रुपयाला नारळ पाणी आवर 35 रुपयाला ज्याला आम्ही जसं सहज घेतो.
बघू चला जसं जमेल तसं, पण मी नाही घेणार मसाला, मम्मीला जसा आवडतो ना तसाच मसाला घेणार. बघू आता तर निघालोय, आता बघतो काय भाजी वगैरे बघतो.
ना शेंगा बी नाही.
अरे जर त्याला लागत असेल तर घे, मला फक्त तेवढाच काम होता, लाल कपडा घ्यायचा होता आपल्याला देवाऱ्यासाठी.
पोरा गावात जायचा
जस्ट पोहोचलोय घरामध्ये, थोडा वेळ आराम करतो आणि मग आपण जेवायला जाऊ ना तेव्हा तुम्हाला भेटतो मी. आता तेच तर उठलोय झोपेतून, मस्त आहे की झोपलेलो दुपारी. आता बघू दाखवतो तुम्हाला अजून किती काम झालं तो. बघा अजून कामच चालू आहे. चला पटापट जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण काम तर रात्रीपर्यंत चालत राहील, पूर्ण काम करायचं आहे म्हणून. बघू तुम्हाला दाखवतो किती काय होतं ते. चला भेटतो तुम्हाला फ्रेश होऊन. काहीच मस्त जेवण करून झोपलो मी, मला पत्ताच नाही लागला. आणि सुहानीला पण मी नाही आणायला गेलो, बघा आले आणि तर क्ले घेतले आणि मस्त बॉल बनवला बघा.
बॉल नाही, गणपती बनवतो.
हां बॉल बनवून त्याचे गणपती बनवतो. बघू आपण कसे गणपती बनवतात, दाखवतो मी तुम्हाला. आणि आतमध्ये चालू आहे काम, मस्तपैकी स्लायडिंगवाला आलाय. ते बघा दिसतं का तुम्हाला, स्लायडिंगचं काम चालू आहे तिथं.
कारण की आम्ही लावणार आहे दरवाजा.
चालू आहे आपलं काम, interior चं काम चालू आहे आतमध्ये. डायरेक्ट सनमाईकचा interior केलं आम्ही, दुसरा नाही केला. बघू आता कसं काय होतं, कारण की मी मागाशीपासून झोपलेलो आहे, अशी झोप आली ना, डेंजर झोप आलेली, मी काय उठलोच नाही आणि या आली आणि मला हे करायला लागली. चला काम झालं का तुम्हाला दाखवतो कसं काय काम झालं. आणि ही बघा सुवाणी, आमची सुवाणी सुवाणी हे बघा क्ले बघा किती हे गेले, पूर्ण आता वाट लावणार आहे. शकता काम चालू आहे आमचा वरती, बाथरूमच्या वरती लावायचं डायरेक्ट स्लायडिंगवाले आहेत. त्या साईडला तर लावलं आहे बघा पिंक पिंक या बाजूला, तर या बाजूला सुद्धा काम चालू आहे, बघू शकता. झाल्यावर तुम्हाला दाखवतो पूर्ण. अजून काम चालू आहे, अजून काम पूर्ण झाला नाही. काम पूर्ण झाला ना तर तुम्हाला नक्की दाखवेन उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये, कारण अजून काम अपूर्णच आहे, पूर्ण फिटिंग वगैरे बाकी आहे. झाला का तुम्हाला अपडेट देतच राहीन मी. बसलो मस्त जेवायला आणि बघा आता काय जेवायला आहे, डाल भात आणि इकडे ओल्या काजूची भाजी, वाटाण्याची भाजी आणि आपले चुरमुरे खायला. चला जर तुम्हाला जेवायचं असेल तर या तुम्ही पण काजूची भाजी खायला. बघू किती दिवसांनी खाली, मावशी बनवली ना त्यानंतर, आता तो तरी पण लॉकडाऊनमध्ये बनवली, आता 2-2.5 वर्षानंतर पण ना एकदा काजूची भाजी खातोय. बघू कशी लागते आणि मग नंतर तुम्हाला सांगतो टेस्ट कशी लागते.
चला जेवून घेतो. ती भाजी मस्त झाली होती, कारण की खूप वर्षांनी खाली ना, चवच वेगळी लागत होती. कारण नानाने आणले दिव्यावरून विकायला आलते ओले काजू, त्यातले मम्मीने म्हणजे काजूच्या आट्या कापून काजू काढले आणि काम चालू आहे म्हणून मी रेसिपी नाही दाखवलं. आता रेसिपी सेपरेट बनवणारच होती त्याची, पण जाऊ दे आता काम चालू आहे म्हणून त्यावेळेला बनवायलाच नाही भेटत. आता चाललो मस्त पैकी चालायला, बघू आज कोण कोण आहे, कारण की आज आहेत गावात पापड्या त्या साईडला मोस्टली बघू जाण्याचा विचार तर नाही. तर इकडेच आपल्या मधुर स्वीटच्या इकडेच बघू. आता चालू आहे नानांच्या घरी, जेवलेत का नाही बघू, जेवले असतील ना मग डायरेक्ट निघू, कारण की चेतना वगैरे ते वाटतं झाले त्यांचं जेवण, माझं सुद्धा झालं. अजून आमच्या घरात कोण जेवलं नाही, कारण की काम अजूनही पण चालू आहे. ते बघा दोन बसले मस्त मोबाईल घेऊन, नाना पण बसले मोबाईल घेऊन. आता आज कोणचा बड्डे आहे?
असेल बरं कोणता तर तुला मित्र मित्रांचा
माझ्या मित्राचा बड्डे नाही. चल मग जायचं ना
आज बरं येणार. चल मग आज तेच तिथं आला का तिकडं
बरोबर. हा, मग 10:30 तर रोजच वाजता आपल्याला चालायला.
ना उद्या आज काय ना इकडं.
मग उद्या इथं जाऊ ना आपण. मग गावात हल्दी आहे ना, त्याची काळजी त्याचा विचार करायला लागतो ना मला सगळ्या गोष्टी. तरी आज माझा नव्हता प्लॅन तिकडे जायचं, चल जाऊ आपण, चला उठ रे, चल. हा बोली चल चला.
चला ना पुन्हा मम्मी नाही
त्याची मजा आहे, मंथनची मजा आहे, लगे मोबाईल खेचून घेतला.
नंतर दादाला.
मस्त आता निघालो आम्ही चालायला. आता तिकडे गेलो होतो, तिकडून ऑर्केस्ट्रा वगैरे काहीतरी चालू आहे म्हणून आम्ही पळालो, कारण पाहुणे मंडळी आहेत. तर इकडंच चालू आपण 2 दिवस, काय फरक पडणार नाही. पण कसा तिथं जरा ऑफवर्ड फील होतोय तिथं गेल्यावर. चला इथं चालून येऊ आणि मग तुम्हाला येताना भेटतो पुन्हा. तर काही मस्त चालून झालं, आज जास्त नाही एवढीच राऊंड मारले, नाही तर आमची रोजची एक मच्छर मच्छर एक मोठी राऊंड मारतो, पण आता छोटीच राऊंड मारली. आता चाललो घरी, बघू interior झाले की नाही काम, दाखवतो तुम्हाला. कारण की सगळीजणं जेवायलाच बसले असतील, कारण की मगासपासून कामच चालू होता, जेवायला कोणालाच नाही, मीच एकटाच जेवलो आणि सुहानी. चला सुहानी आले खाली म्हणजे TV बघायला, जेवण पण झालं असेल, कारण की अर्धा तासाच्या वरती होऊन गेला. हो तरी जेवतात अर्धे जण, कारण चपला आहे तिथं. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, दाखवतो. गाईज तुम्हाला दाखवतो बघा, बघा असा interior करायला घेतलाय, पूर्ण पॅक करायला घेतलाय आम्ही. वरच म्हणजे बाथरूमच्या वरच्या किचनच्या वरचं तुम्हाला दाखवतो बघा. वरती पूर्ण पॅक केला असा, स्लायडिंगवाले डोअर लावले त्यांनी, स्लायडिंगवाले मस्त असे डोअर आहेत. जर तुम्हाला जर बनवायचे असेल तर मी सांगतो, आपले बनवतात ना खिडकी वगैरे त्यांच्याकडे असतात ते, तसे डोअर आहेत, पण मस्त असे डोअर आहेत.